याच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे, त्यांच्यासाठी आपण गायडन्स घेऊन आलो आहे की जर आपले क्लास सेटअप आपण नाही आहे तरी पण आपले जे फॅकल्टीज वगैरे आहेत ते पण एक प्रॉपर वेमध्ये ॲक्सेस करू शकता पूर्ण इक्विपमेंटला. म्हणजे ते आल्यानंतर आणि क्लास संपल्यानंतर काय ॲक्टिव्हिटीज करायचं ते आज आपण हा व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर let's start करूया, पाहूया की आपल्याला दिसत असेल हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. याचमध्ये आपल्याला दिसत असेल तो क्लास सेटअप गाईड्स. आज आपण पाहणार आहे की आपण एक स्टुडिओ सेटअप कसा प्रॉपरली ऑपरेट करणार आहे आणि त्याचमध्ये स्टेप बाय स्टेप के म्हणजे हे जसं आपण इथे पाहतात तसं आपण आपल्या स्टुडिओ सेटअपमध्ये पण एक प्रॉपर स्ट्रक्चर लावू शकतो आणि सर्वांना गायडन्स करू करू शकतो. हे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते फॉलोअप करून आपले जे क्लास आहे त्याला एक प्रॉपरली वेमध्ये मेंटेन करू शकतो. Because जे हे इक्विपमेंट्स आहे ते कॉस्टली असतात आणि त्याला कसा ऑपरेट करायचा हे पण एक क्वेश्चन मार्क असतात, दरवेळी आपल्याला सांगावं लागतं. बट हे व्हिडिओ पाहून हा सगळ्यांचे डाऊट क्लिअर होणार आहे. इथे आपल्याला दिसत आहे step one. First of all जेव्हा आपण जे काय इक्विपमेंट्स असेल, panel, camera, benchmark four K P D camera असेल किंवा आपले माईक असेल, सर्व्हर मॉनिटर असेल किंवा एक लाईटिंग, म्हणजे आपले जे इक्विपमेंट्स आहे स्टुडिओ सेटअपमध्ये ते आपण कसं यूज करायचं ते पण आपण आज पाहणार आहे. फर्स्ट स्टेप आहे म्हणजे इथे आपण डिवाइड केलं आहे स्टेप वाईज सरांनी. आता या फर्स्ट स्टेपमध्ये काय आहे, पहिला अनकवर इक्विपमेंट्स, मतलब जे आपले इक्विपमेंट्स आहे त्याला आपण प्रॉपरली एक त्याचवर काही डस्ट किंवा काही प्रॉब्लेम नसा येऊ त्याचमध्ये त्याला एक प्रॉपरली कव्हर करून आपण सगळे ठेवतात. त्यानंतर ते आहे फर्स्ट की अन अनकवर इक्विपमेंट्स म्हणजे रिमूव्ह कव्हर जे काय आपले इक्विपमेंट्स असेल, कॅमेरा असेल, लॅपटॉप असेल, जे काय असेल. आणि इथे आपण पाहू शकता जसं इथे कॅमेरा आहे, स्मार्ट बोर्ड आहे, लॅपटॉप आहे, स्पीकर आहे किंवा आपले सर्व्हर मॉनिटर होऊ शकतं. जे काय आपले इक्विपमेंट्स आहे त्याचवर जे फर्स्ट कव्हर आहे ते पहिला रिमूव्ह करायचं, म्हणजे एक सेफ्टी आहे की म्हणजे त्याचमध्ये डस्ट वगैरे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर सेकंड काय आहे स्टेप टूमध्ये पॉवर ऑन डिव्हाइस, की जे काय आहे आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी आहे त्याचवर आपण हे पण करू शकतो. जिथे आपले plug in plug in switch आहे तिथे पण आपण नंबरिंग ठेवू शकता. ते नंबर का की वन प्रेस केला म्हणजे एक बटन प्रेस केला ते कशासाठी आहे, दुसरा बटन कशासाठी आहे, असं आपण पॉवर स्विचसाठी पण आपण नंबर देऊ शकतो. ते पण असंच इथेच केलं म्हणजे प्लग इन प्लग आउट म्हणजे काय, लाईट स्विच जसं आपण इथे व्हिडिओ पाहतात आपण. त्यानंतर स्मार्ट बोर्ड आहे, कॅमेरा आहे, स्पीकर आहे, लॅपटॉप चार्जर किंवा आपले डेस्कटॉप मॉनिटर असेल, हे जे आहे सगळं ते आपण पहिला काय करावं लागतं, ऑन करावं लागतं. त्यानंतर आपण थ्री मध्ये आपण पाहू काय दिसतं. स्टेप थ्रीमध्ये काय, कनेक्ट डिव्हायसेस. कनेक्ट डिव्हाइस म्हणजे आपले जे जे काय इक्विपमेंट्स आहे ते आपण ऑन केला ते आपल्याला चेक करावं लागतं की त्याचमध्ये जे आपले डिव्हाइस आहेत ते प्रॉपरली कनेक्टेड आहे की नाही, जसं की इथे आपण पाहू शकतो.
इथे डिव्हायसेस काय काय ते आपण ते पण आपण पाहूया. आता हे आहे प्लग इन डिव्हाइस. आता प्लग इन डिव्हाइस कोणते कोणकोणते, आपले कॅमेरा यू एस बी लॅपटॉपमध्ये, माईक आहे यू एस बी लॅपटॉपमध्ये, माईक जॅक आहे लॅपटॉपमध्ये. म्हणजे लॅपटॉप आपण इथे दाखवलं पण आहे कसं camera connector, mic connector कसं असतं ते पण आपण इथे पाहू शकतो. म्हणजे एक प्रॉपर वेमध्ये आपण इझी याला पाहून कोणी पण ते आरामात समजून घेऊ शकतं की आपल्याला कसं सेटअप करायचं आहे आणि कसं आपण ॲक्सेस करायचं आहे सगळ्या डिव्हाइसला. इथे आहे कॅमेरा, जे आपण यू एस बी वगैरे असेल, लॅपटॉप असेल तर लॅपटॉपमध्ये आपण कसं कनेक्ट करायचं, डेस्कटॉप आहे तर डेस्कटॉपमध्ये आपण कसं कनेक्ट करू शकतो. हे आपण कनेक्ट केल्यानंतर जे काय डिव्हाइस आहे ते आपण कनेक्टिव्हिटी प्रॉपरली पाहू. त्यानंतर जे फोर्थ वन आहे आता ते काय आहे, step fourth, start the class. म्हणजे हे सगळं एकदा चेक केल्यानंतर आपण काय करणार की आपले जे डिव्हाइस आहेत प्रॉपरली कनेक्टेड आहे की नाही ते सगळं आपण पाहू, चेक केलं. त्यानंतर आहे फोर्थ स्टेपमध्ये start the classes, join the meeting. आता जे आपली मीटिंग आपण कसं करणार आहे, आपल्याकडे ॲप्लिकेशन आहे किंवा जी मीटवर जाणार आहे, जी झूमवर आहे किंवा आपले ॲप्लिकेशन आहे, जे काय आहे ती कनेक्टिव्हिटी आपण प्रॉपरली बघायचं. Share screen to laptop and laptop screen to T V, म्हणजे जे काय आपले डिजिटल बोर्ड आहे किंवा टी व्ही वगैरे जे काय आहे ते आपण प्रॉपर वेमध्ये चेक करू शकता. म्हणजे हे जे फोर्थ स्टेप आहे जसं आपण इथे पाहतात असं आपण प्रिपेअर करून आपले जे स्टुडिओ सेटअप आहे, इव्हन अदर फॅकल्टीज आपण वापरतात सिस्टम, त्यांच्यासाठी पण एक गायडन्स आपण प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजे हे जे स्टेप आहे एक प्रॉपर स्टेप आहे की आपण कसं त्यांना गाईड करू शकता विदाऊट आपले अबसेंटमध्ये ते कसा प्रोडक्टला वापरणार. म्हणजे त्याचमध्ये कसं होणार की आपले हेडेक पण फ्री झालो की आपल्याला जे इक्विपमेंट प्रॉब्लेम असती आपल्याला कसं ते मॅनेज करणार ते एक सॉल्व्ह झाला. आणखी त्यांना गायडन्स पण भेटली की ते कसं आपल्या स्टेप बाय स्टेप कसं ते फॉलोअप करायचा. सेम जेव्हा आपली क्लास वगैरे संपली त्यानंतर सेम आहे व्हाईस वर्सा, जे काय आपण ऑन केले आहे ते लॅपटॉप जे आहे किंवा आपले जे डिव्हाइस आहे ते आपण प्रॉपरली रिमूव्ह करून प्रॉपरली कव्हर करून ते आपण क्लासला एंड करू शकतो. ह्याच व्हिडिओमध्ये आपले जे डाऊट्स होते की आपण कसा गायडन्स प्रोव्हाइड करायचा, कसा आपण लगेच बार बार लोकांना जे आपल्या फॅकल्टी त्यांना सांगायचा, ते हेडेक आता संपला. असं आपण एक प्रॉपर चार्ट प्रिपेअर करून आपण लावू शकता आपल्या स्टुडिओ सेटअपमध्ये किंवा आपण असं इन्स्ट्रक्शन आपण प्रोव्हाइड करू शकतो. पाहिजे तर आपण याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकतो, आणखी फोटो पण घेऊ शकता आपण. हे आपल्यासाठी आहे, जिथे मोठी क्लास आहे तिथे आपण लावू. I think हा व्हिडिओमध्ये हे जे इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन असेल ते आपल्याला चांगली वाटली असेल. अँड जसं की आपल्याला स्टुडिओ सेटअप करायचा असेल तर आपली ब्रांच आहे महाराष्ट्रात पुण्यातमध्ये, कोणत्याही तालुक्यामध्ये असू द्या, कुठेही असू द्या, आपण इथे येऊन एक्सपिरियन्स करू शकतो. जसं की हा आपला पूर्ण एक्सपिरियन्स सेंटर आहे, तर आपण पाहू शकतो.
आपले पूर्ण एक्सपिरियन्स सेंटर आहे इथे, जिथे आपण स्वतः येऊन एक्सपिरियन्स करू शकतो. आणखी पूर्ण टेन प्लस ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, जिथे ज्या ठिकाणी आपण राहतात तिथे नियर बाय आपण सर्च करून आपण तिथे जाऊ शकतो. जर काही क्वेरी असेल, काही डाऊट असेल, आपण कमेंट करू शकतो. जर आणखी जे काय आपले पॉडकास्ट सेटअप किंवा YouTube setup, teaching online offline class coaching setups जे काय रिक्वायरमेंट असेल तर आपण डेमोसाठी खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण डेमो बुक करू शकतो. आणखी व्हिजिटसाठी आपले वेबसाईटवर जाऊन किंवा आपले कमेंटमध्ये टाकून आपले डायरेक्टली कॉन्टॅक्ट पण करू शकतो. I think हा व्हिडिओ आपल्याला चांगली वाटली असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणखी शेअर जरूर करा, ज्यांना रिक्वायरमेंट आहे त्यांना हेल्प होईल. असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी घेऊन येणार परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय.